राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सोबतच एकूण सतरा मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं अमरावतीच्या मोझरी गुरुकुंजमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आज अन्नत्याग आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, परंतु तिसरा दिवस असताना सरकारकडून अजूनही कुठली बोलणी झालेली नाही. बच्चू कडूंसोबत विचारपूस देखील झाली नाही. आपल्यासोबत स्वतः बच्चू कडू आहेत. आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तो आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. काय सांगणार, काही बोलणी झालीत का? फोन वगैरे आला का सरकारकडनं? ज्या पद्धतीनं तुमचं तिसरा दिवस आज उपोषणाचा सुरू आहे.
मला वाटतं इतक्या लवकर सरकार बोलणी करणार नाही. थोडं अधिक घायल झालं तर मग करेल. आणि कालच माझ्याच म म्हणजे तालुक्यातली, अचलपूर तालुक्यातली राम ठाकरेची आत्महत्या झाली. म्हणजे कर्जबाजारीमुळे झाली, भाव न भेटल्यामुळे झाली. म्हणजे एका इकडे राम मंदिर बांधण्याचं पुण्य भेटलं, पण राम ठाकरेला मात्र व्यवस्थेमुळे आत्महत्या करावी लागली. आणि याबद्दल सरकार बोलायला तयार नाही. आम्ही केलेल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासंदर्भात तुमचं काय उत्तर आहे, तुम्ही काय त्याच्यात सकारात्मक आहे, हे पण सांगायला सरकार तयार नाही आहे. म्हणजे प्रचंड अहंकारपणा, तानाशाही जो आहे, तर कोणी मरतं काय त्याचं काही त्यांना लेनदेन नाही आहे. आणि मग साधा माहितीचा अधिकार आपण जर पाहतोय का जनसामान्याचा जो अधिकार असतो तो सुद्धा वापरला जात नाही आहे. म्हणजे एखादं पत्र दिल्यानंतर आठ दिवसात उत्तर आलं पाहिजे, महिना झालं त्याचं उत्तर सरकार द्यायला तयार नसेल तर हे फार चुकीचं आहे. ही तानाशाही आहे. म्हणजे हम सर्वस्व कायदा धर्माच्या धर्मासमोर करून जो काही अतिरेक चालू आहे तो याच्यातून स्पष्ट होते.
भाऊ, आज मुंडन आंदोलन केलं जात आहे. चांदूर बाजारमध्ये पन्नासपेक्षा अधिक शेतकरी कार्यकर्ते मुंडन आंदोलन करते. दुसरीकडे अनेक जण म्हणतात की आम्ही तालुके बंद करू, आंदोलन पेटतंय.
मला असं वाटतं का एकंदरीत या सगळ्या घटनेचा एक आता ह्या तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसानंतरही सरकार जर अशा पद्धतीनं समोर येत नसेल तर त्याचा उद्रेक होणारच आहे. शेतकरी आणि शेतमजूर म्हणून ही अतिशय कष्टकऱ्यांची लढाई आहे. आमच्या मागण्यामध्ये एका एकही गोष्ट जी बगर कष्ट करणाऱ्या लोकांसाठी नाही आहे. प्रचंड कष्ट करता हातात काही भेटत नाही. म्हणजे घरकुलाची असेल, तुमच्या मजुराची मजुरी आपण पाहतो आहे का, एम आर एस एसमध्ये काम करणाऱ्या मजुराला भेटणारी मजुरी ही त्याचं जीवन म्हणजे उद्ध्वस्त करून टाकणारी आहे. मग ह्या सगळ्या मागणी संदर्भात सरकारनं सकारात्मक राहिले पाहिजे अशा अपेक्षा होत्या, पण ते राहत नसेल तर त्याचा उद्रेक होईलच.
तुम्ही म्हणतात की घायल होण्याची वाट पाहते सरकार, का असं सरकार करतंय? तुम्ही पहिल्या दिवशी देखील भाषणामध्ये म्हणाले होते की बच्चू कडू राहील की नाही राहील याचं सरकारला काही घेणं देणं.
भाजपची एक मानसिकता आहे का बा आम्ही सत्तेत असताना कोणा काही केलं नाही पाहिजे, जे आहे ते अलबेल आहे असं म्हणा आणि चला. कोणी जर त्याच्यावर आवाज उठत असेल तर ते त्याला म्हणजे पिळून मारून टाकण्यासारख्या प्र पद्धतीनं त्याला कुठल्याही पद्धतीनं हताश झाला पाहिजे.
काही ना काही डबल त्यांना तोंडच काढलं नाही पाहिजे, ही मानसिकता भाजपची नेहमी राहिली आणि ते आता दाखवणारच आहे.
राकेश टिकैत काल आले होते, त्यांनी समर्थन दिलेलं आहे. आम्ही बच्चू कडूंसोबत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसोबत उभं आहेत असा त्यांनी विश्वास दिला.
खरं तर ते दिल्लीहून इथं आले, म्हणजे अकराशे किलोमीटरचा प्रवास करून ते इथं आले, ते आमच्यासाठी मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे आणि त्यांचे आभारही आहे. निश्चितच त्यामुळे एक कार्यकर्त्यामध्ये, शेतकऱ्यांमध्ये एक नवीन उत्साह निर्माण झालेला आहे. त्यांचं तर आभार मानतोय का इतक्या दुरून म्हणजे राज्याच्या बाहेर असणारा नेता आला आणि इथची इथं इथलं सरकार येऊन पाहत नाही, हे दुःख आहे, मोठी गंभीर गोष्ट आहे ही.
हो, काल ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार या ठिकाणी आले होते, गजानन लवटे असतील, उपनेते सुधीर सूर्यवंशी आले होते, त्यांनी सांगितलं बच्चूभाऊ तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं पाठिंबा तुमच्या आंदोलनाला दिलेला आहे, कसं पाहता?
तर त्यांचा आभारच मानतोय. पक्षाशिवाय कष्टकरी महत्त्वाचा आहे हा एक त्यांनी दिलेला संदेश निश्चितच, जसं पहिला पाठिंबा रोहित पवारनं दिला, दुसरा उबाठानं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने दिला, त्यांचा आभार आहे. खरं तर ही लढाई एका पक्षाची नाही आहे, पक्षातल्या प्रत्येक शेतकरी मजुराची, कष्टकऱ्यांची लढाई आहे आणि तो सगळ्या पक्षांचा मतदार आहे. त्या मतदाराचं भलं व्हावं या हेतून आम्ही उपोषणाला बसलो आणि त्यांनी दिलेल्या पाठिंब्याचं निश्चितच आम्ही ऋणी आहोत.
शेवटले दोन प्रश्न. तुम्ही सांगितलेलं आहे की चौदा तारखेनंतर आंदोलनाची दिशा बदलू. कालच तुम्ही वक्तव्य केलं की गांधींच्या विचारानं सध्या आंदोलन सुरू आहे, परंतु आमच्या डोक्यात भगतसिंग देखील आहेत. तुमचे आंदोलन अनेकदा आक्रमक झालेले आहेत, काय स्वरूप आहे आंदोलनाचं असणार आहे?
कसं आहे, आम्ही अन्नत्याग आंदोलन करतोय ते मरणासाठी करत नाही, जिवंत असणाऱ्या लोकांचं मरण होऊ नये याच्यासाठी करतो आहे. पण सरकार जर आमच्या मरणाशिवाय, मृत्यूशिवाय तयारच म्हणजे सोबत राहत साथ देत नसेल तर मग आखरी मला असं वाटतं का दुसरा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल. आमची इच्छा नसताना तो मार्ग स्वीकारण्यास आम्हाला भाग पाडत आहे सरकार आणि ते तयारी करतोय आम्ही.
जवळपास साठ लोक इकडे आमरण उपोषणाला बसलेले आहेत तुमच्यासोबत, त्यांची प्रकृती खालावत आहे. तुमची प्रकृती सध्या काय म्हणजे तीन दिवस झाले अन्नत्याग आंदोलन तुम्ही करताय, तापमानात वाढ दुसरीकडे झालेली आहे.
आता ते तर उपोषण म्हटलं का सकाळच्या चहापासून तर जेवणापासून सगळी आठवण येते आणि आता पोटात नाही म्हटलं का कळा यायलाच लागलेले आहे. थोडं चक्कर आल्यासारखं वाटतंय, म्हणजे जास्त वेळ बसलो का हे होतं, त्रास होतोय.
नक्कीच ते बच्चू कडू होते. आजचा तिसरा दिवस आंदोलनाचा आहे. गांधीगिरींच्या मार्गाने जरी सध्या आंदोलन सुरू आहे, परंतु भगतसिंग देखील आमच्या डोक्यात आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तीन दिवसांपासून आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे थोडा थकवा जाणवतो, चक्कर देखील येतोय असं बच्चू कडूंनी म्हटलेलं आहे. कॅमेरामॅन अनिकेत दातोंडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Mozari Gurukunj, Amravati.